Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
एकच पर्व ओबीसी सर्व च्या घोषणांनी दुमदुमली औदुंबर नगरी. आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी उमरखेडात ओबीसींचा विशाल जनसागर उसळला. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद व सातारा गॅझेटियनच्या संदर्भाने 2 सप्टेंबर रोजीच्या शासन निर्णयामुळे मूळ ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धोका निर्माण झाला आहे. संविधानाने दिलेले आपले आरक्षण अबाधित राहावे यासाठी ओबीसी समाज खडबडून जागा झाला आहे. आपला आरक्षणाचा न्याय हक्क अबाधित राहावा यासाठी सकल ओबीसी समाज संघटनेच्या वतीने 17 सप्टेंबर रोजी स्थानिक श्रीराम मंगल कार्यालय येथे तालुक्यातील हजारो ओबीसी बांधव, महिला, पुरुष एकत्र आले. तेथे झालेल्या प्रमुख ओबीसी नेत्यांच्या मार्गदर्शनानंतर एकच पर्व ओबीसी सर्व च्या गगनभेदी घोषणा देत वाजत गाजत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा नेण्यात आला. यावेळी सकल ओबीसी समाज संघटनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत आपल्या 10 प्रमुख मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व बाळासाहेब चंद्रे, ॲडव्होकेट संतोष जैन, भास्करराव पंडागळे, राजू भैया जयस्वाल, तालुका समन्वयक बाळासाहेब ओझलवार, दिलीप सुरते, सुनील पाटील चिंचोलकर, प्रकाश दुधेवार, पुंडलिक कुंबडे, राजेश कवाने, सुनील हिंगमिरे, बळवंतराव नाईक आदींनी केले.
भारतात ओबीसी समाजाच्या एकूण 376 जाती आहेत. ओबीसी समाज हा 376 जातीत विखरलेला आहे. उमरखेड तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा आणि महागाव तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर इथे जवळपास 74 प्रमुख जाती या ओबीसी समाजाच्या आहेत. असं असताना ओबीसी समाजात इतर कोणालाही आरक्षण मिळू नये अशी संपूर्ण ओबीसी समाजाची मागणी असून आमचा मोठा बंधू असलेला मराठा समाज यांच्यासाठी EWS मध्ये 10 टक्क्याची तरतूद आहे. एवढंच नाही तर मराठा समाजातील जे काही गरीब समाज आहे त्यांना निश्चित प्रमाणात सवलत मिळाली पाहिजे असंही आमचं मत आहे. परंतु त्याकरिता तामिळनाडू सरकारने केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन ज्या प्रमाणात तिथल्या आरक्षणाची मर्यादा 75 टक्क्यापर्यंत वाढवली, त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला स्वतंत्र असं चांगलं भरीव आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.